नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमधून आपण मकर संक्रांती केव्हा आहे, संक्रांतीचा पुण्यकाल, संक्रांतीचे फल काय आहे आणि पर्वकालात दान काय द्यावे ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. ताईंनो, मकर संक्रांत ही बुधवार दिनांक 14 जानेवारी 2026ला आहे. म्हणजेच शके 1947 पौष कृष्ण 11 रोजी दुपारी 3:06 सूर्य मकर राशीत प्रवेश करत आहे. मकर संक्रांतीचा पुण्यकाल हा बुधवार दिनांक 14 जानेवारी 2026 रोजी दुपारी 3:06 सूर्यास्तापर्यंत आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातात गदा घेतली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरिता जाईचं फूल घेतलेलं आहे. पायस भक्षण करीत आहे. सर्प जाती आहे आणि भूषणार्थ मोती धारण केला आहे. वारनाव वा नक्षत्रनाव मंदाकिनी असून सामुदाय मुहूर्त हे 30 आहेत आणि पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. तर बघा ताईंनो, मकर संक्रांती ही 14 जानेवारी 2026ला आहे. तर वाहन हे वाघ असून उपवाहन घोडा आहे आणि तिने पिवळे वस्त्र हे परिधान केले आहेत आणि हातामध्ये गदा घेतली आहे. कपाळावरती केशराचा टिळा लावला आहे आणि वयाने ती कुमारी आहे. कुमारी असून ती बसलेली आहे आणि वासाकरिता तिने जाईचं फूल घेतलं आहे. सर्प जाती आहे आणि मोती धारण केला आहे. वारनाव आणि नक्षत्रानाव मंदाकिनी आहे. संक्रांतीचं फल तर संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू ह्या महाग होतील आणि संक्रांती ही जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. पर्वकालामध्ये दान काय द्यावं तर नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, गाय, वस्त्र, घोडा यथाशक्ती दान द्यावेत. ताईंनो, संक्रांतीमध्ये कोणती कामं करायची नाहीत? तर सर्वप्रथम दात घासणे टाळायचं आहे. कठोर बोलू नये. तामसिक आहार आणि मद्यपान देखील टाळायचं आहे. तर ह्या गोष्टी तुम्हाला आहेत त्या संक्रांतीमध्ये वर्ज्य करायच्या आहेत.
व्हिडिओमधील माहिती ही तुम्हाला जर का माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.